नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
होर्डिंग कोसळून 17 जण मृत्युमुखी तर शेकडो नागरिक जखमी झाल्याची घटना नुकतीच मुंबई येथे घडली आहे. या घटनेनंतर राज्यात सर्वत्रच बेकायदा होर्डिंग हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली. गडहिंग्लज शहरात देखील यासंबंधी कारवाई सुरू आहे. होर्डिंगवरील बॅनर उतरले असले तरी अजून त्यांचे सांगाडे काढलेले नाहीत. परवानगी नसणारे व योग्य उपाययोजना करून सुरक्षित नसणारे सांगाडे नगरपालिका प्रशासनाने त्वरित हटवावे, कारण येणाऱ्या पावसाळ्यातील वादळ वाऱ्यात ते कोलमडून जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तेव्हा योग्य ती उपाययोजना करावी, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी गडहिंग्लज नगर प्रदेशच्या मुख्याधिकाऱ्यांच्याकडे केली आहे.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. गेल्या काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये होर्डिंग पडून एक 17 जण मृत्युमुखी झाले. त्याच धर्तीवरती गडहिंग्लज शहरात सुद्धा बेकायदेशीर आणि अनाधिकृत असे होर्डिंग आहेत. या ठिकाणी आज नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे की हे जे अनाधिकृत असतील किंवा अधिकृत असतील, ज्या ठिकाणी अधिकृत आहे त्या ठिकाणी जर वर्दळ जास्त असेल किंवा त्या ठिकाणी जर धोकादायक असेल तर तेही होर्डिंग काढून घ्यावं, असं आम्ही नगरपालिकेच्या आदरणीय शिवना आता पत्र दिलेलं आहे. जर येणाऱ्या 2 दिवसामध्ये ही अनाधिकृत आणि अधिकृत ही होल्डिंग जर काढली नाही तर येणाऱ्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलने होल्डिंग उघडून काढल्याशिवाय राहणार नाही.